नमस्कार. आज आपण एका अशा लेखनावर बोलणार आहोत जे म्हणजे आकाराने लहान असेल पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं Waiting For A Visa.
बरोबर.
हे त्यांचं पूर्ण आत्मचरित्र नाहीये, पण त्यांच्या आयुष्यातले काही अनुभव जे खूप महत्वाचे ठरले त्यांचं हे एक संकलन आहे.
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेलं, आपल्याला माहीत असलेलं हे एकमेव आत्मकथनपर लेखन आहे. त्यांनी असं औपचारिक आत्मचरित्र कधी लिहिलं नाही. हे जे अनुभव आहेत ना, हे साधारणपणे 1935च्या आसपासचे आहेत, त्यांनी लिहून काढलेले. एका अर्थाने हे त्यांच्या पुढच्या संघर्षाची, विचारांची एक प्रकारची पायाभरणीच आहे.
आणि म्हणूनच कदाचित याचं महत्त्व इतकं आहे की आज अमेरिकेत कोलंबिया युनिव्हर्सिटीसारख्या ठिकाणी हे अभ्यासलं जातं.
हो, नक्कीच.
तर आज आपण हेच बघूया की या अनुभवांमध्ये असं काय आहे की ते इतके महत्वाचे ठरतात. म्हणजे फक्त वैयक्तिक आठवणी नाहीये त्या.
नाही नाही, याचं जागतिक महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आधी ते अनुभव नेमके काय होते ते बघायला हवं.
बरोबर.
यात अस्पृश्यतेचं जे वास्तव आहे ना, ते त्यांनी स्वतः भोगलेलं आहे. म्हणजे ऐक्यू नाहीये ते.
हम्म.
आणि कोलंबियामध्ये जिथे बाबासाहेब स्वतः शिकले तिथे हे शिकवलं जातं, कारण हे मानवी प्रतिष्ठेवर जो हल्ला होतो, म्हणजे जन्मामुळे जो भेदभाव होतो, त्याचं अत्यंत प्रभावी उदाहरण आहे हे.
हम्म.
हे म्हणजे एका साक्षीदाराचं निवेदन आहे.
त्याची सत्यता नाकारता येत नाही.
अगदी.
सुरुवात त्यांचा अगदी लहानपणीच्या अनुभवानं करूया का? तो रेल्वे प्रवासाचा जो अनुभव आहे.
हो, तो खूप बोलका आहे.
शालेय वयातले होते बाबासाहेब, भाऊ आणि बहीण वडिलांना भेटायला चालले होते. प्रवासात मुलांना तहान लागली, साधी गोष्ट, पण स्टेशनवर पाणी मिळेना का तर जात आडवी आली. ते महार होते.
हो, आणि बघा ना, लहान मुलं आहेत, तहानलेली आहेत, पण पाणी देणारा माणूस आधी जात विचारतो आणि पाणी नाकारतो.
इतकंच नाही, पुढे जायला गाडीवान पण तयार नव्हता.
बरोबर, कारण त्याला कळलं की ही मुलं अस्पृश्य आहेत. बाबासाहेबांनी लिहिलंय की दुप्पट पैसे देऊ केल्यावर तो तयार झाला, पण अट काय घातली?
अट अशी की तो गाडीत बसणार नाही, तो चालत येईल आणि मुलांनी गाडी चालवायची.
म्हणजे पैशांपेक्षाही त्याला विटाळ होण्याची भीती जास्त होती.
त्या लहान भीमरावाच्या मनावर काय ओरखडा उमटला असेल याचा विचार पण करवत नाही. एका क्षणात त्यांचं माणूस पण नाकारलं गेलं.
अगदी. आणि हीच गोष्ट पुढे बारामतीच्या शाळेत पण दिसते.
इथेही प्रश्न पाण्याचाच.
परत पाणी.
हो.
शाळेत नळ आहे पिण्याच्या पाण्याचा, पण भीमरावाला त्याला हात लावायची परवानगी नाही.
मग तहान लागल्यावर?
तर शाळेचा जो शिपाई आहे त्याची वाट बघायची. तो आला, त्याने उंचावरून पाणी ओतलं तर प्यायला मिळणार.
आणि जर शिपाई नसेल तर?
तर तहानलेलंच राहावं लागणार.
रोजचा अपमान. हां, जगण्याची अगदी मूलभूत गरज आहे पाणी, त्यासाठी दुसऱ्याच्या मेहरबानीवर अवलंबून राहावं लागणं. यातून मानसिक खच्चीकरण किती होत असेल.
नक्कीच. हे फक्त शारीरिक नाही, हे मानसिक छळणं आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच नाकारला जातो इथे.
आणि हे फक्त लहानपणी नव्हतं, मोठेपणी सुद्धा.
हो, तेच सांगतोय. बाबासाहेब उच्च शिक्षण घेऊन अमेरिका, इंग्लंडमधून शिकून आले. बडोद्याला महाराजा सयाजीराव गायकवाडांनी त्यांना मोठ्या पदावर नोकरी दिली. पण बडोद्यात त्यांना राहायला घर मिळेना.
काय सांगताय? एवढं शिक्षण, एवढी मोठी नोकरी, तरीही घर नाही?
तरीही, कारण त्यांची जात बदलली नव्हती, ते महारच होते.
म्हणजे हिंदू वस्तीत कोणी तयार नव्हतं.
कोणी नाही. शेवटी एका पारशी धर्मशाळेत आसरा मिळाला त्यांना. पण तिथेही स्वतःची ओळख लपवून राहावं लागलं.
आणि जेव्हा ओळख उघड झाली?
तेव्हा त्यांना अपमानित करून तिथून अक्षरशः हाकलून देण्यात आलं.
एका उच्चशिक्षित मोठ्या अधिकाऱ्याला राहायला जागा मिळू नये फक्त जातीमुळे, यावरून ती व्यवस्था किती क्रूर आणि घट्ट होती हे समजतं.
बरोबर. शिक्षण, पैसा, पद या कशानेही ती जातीय ओळख पुसली जात नव्हती. हीच तर ती विसंगती आहे ज्याविरुद्ध बाबासाहेबांना लढावा लागला.
गुणवत्ता असूनही माणूस म्हणून जगण्याच्या मूलभूत गरजा नाकारल्या जात होत्या.
अगदी. निवाराच नाही तर जेवणाचाही प्रश्न होता. म्हणजे हॉटेलात, खाणावळीत प्रवेश नाही.
सार्वजनिक ठिकाणी तर विचारायलाच नको.
हो, विहिरी, पानवठे, धर्मशाळा, देवळं सगळीकडे प्रवेशबंदी. कारण एकच, जात.
माणूस म्हणून आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टीत अडवणूक, अपमान. बाबासाहेबांनी या पुस्तकात फक्त स्वतःचेच अनुभव सांगितले आहेत की इतरांचे पण?
नाही, आणि हे या लेखनाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही बरोबर मुद्दा मांडला. त्यांनी स्वतःच्या अनुभवांसोबतच इतर दलित व्यक्तींवर झालेले अत्याचार, त्यांच्यावर आलेले प्रसंग हेही नोंदवले आहेत.
अच्छा, म्हणजे कशा प्रकारचे अनुभव आहेत ते?
उदाहरणार्थ, एका दलित शिक्षकाची गोष्ट आहे. त्याला नोकरी मिळाली, पण गावात राहायला कोणी घर देत नाही, म्हणून कुटुंबाला गावाबाहेर राहावं लागतं.
अरे देवा!
किंवा एका दलित तरुणाला फक्त त्याने चांगले नवीन कपडे घातले म्हणून मारहाण केली जाते.
काय? कपड्यांवरून मारहाण?
हो. या उदाहरणांमुळे काय होतं की हे लेखन फक्त एका व्यक्तीचं राहत नाही, ते एका संपूर्ण समाजाच्या, समूहाच्या वेदनेचं आणि संघर्षाचं प्रतीक बनतं. त्याला एक व्यापकता येते.
हे ऐकताना खरंच खूप अस्वस्थ व्हायला होतं. म्हणजे हे केवळ घटना नाहीत, यामागे एक मोठी व्यवस्था कार्यरत होती. या अनुभवांचं विश्लेषण आपण कसं करू शकतो? यांचं महत्त्व काय?
याचं विश्लेषण महत्त्वाचं आहे अनेक पातळ्यांवर. पहिलं म्हणजे, जसं आपण बोललो, हे फक्त वैयक्तिक अनुभव नाहीत. हे एका मोठ्या सामाजिक समस्येचं, म्हणजे जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता याच्या क्रूर वास्तवाचं एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन आहे. एक सामाजिक दस्तऐवज आहे हा.
जो समाजाला आरसा दाखवतो.
बरोबर. आणि तो आरसा काय दाखवतो? तो दाखवतो की अस्पृश्यता ही फक्त अशी वरवरची, म्हणजे शिवण्यापुरती नव्हती.
नाही.
ती लोकांच्या जगण्याच्या प्रत्येक गोष्टीत भिनलेली होती. पाणी, घर, प्रवास, शिक्षण, नोकरी, समाजात वावरणं, मानसन्मान, सगळ्यावर जातीचा परिणाम होता.
म्हणजे हे सरळ सरळ मानवी हक्कांचं उल्लंघन होतं, पद्धतशीरपणे केलेलं.
अगदी. Systematic violation of human rights. जन्मामुळेच माणसाचा माणूस म्हणून असलेला दर्जा नाकारला जात होता.
आणि या सगळ्याचा बाबासाहेबांच्या विचारांवर, त्यांच्या कार्यावर काय परिणाम झाला असेल?
कारण हे अनुभव फक्त चीड आणणारे नाहीत, ते माणसाला आतून हलवतात.
नक्कीच. याच अनुभवांनी, याच कटू वास्तवाने बाबासाहेबांच्या मनात त्या जातीव्यवस्थेविरुद्ध लढण्याची ठिणगी पेटवली. त्यांना हे स्पष्ट झालं की फक्त शिक्षण घेऊन किंवा चांगली नोकरी मिळवून परिस्थितीत बदल होणार नाही, कारण प्रॉब्लेम वैयक्तिक नव्हता, तो सिस्टीमचा होता.
व्यवस्थेचा होता.
हो, आणि त्या व्यवस्थेलाच मुळापासून आव्हान द्यायला हवं हे त्यांना तीव्रतेने जाणवलं.
म्हणजे त्यांचा लढा हा काही केवळ तात्विक पातळीवरचा नव्हता, तो त्यांच्या जगण्यातून आलेला होता.
अगदी. त्यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्यासारख्या लाखो लोकांच्या रोजच्या जगण्यामरण्याच्या अनुभवातनं तो लढा उभा राहिला. त्यांचं पुढचं सगळं कार्य बघा, सामाजिक चळवळी असतील, राजकीय मागण्या असतील, धर्मांतराचा निर्णय असेल किंवा अगदी राज्यघटनेची निर्मिती असेल, या सगळ्यांच्या मुळाशी कुठेतरी हे अनुभव आहेत.
ही अमानुष वागणूकच त्यांच्या बंडखोरीची प्रेरणा ठरली म्हणायला हवं.
बरोबर. न्यायाचा आग्रह आणि नंतर कायद्याच्या माध्यमातून समानता आणण्याचा प्रयत्न, या सगळ्याची प्रेरणा हीच होती. हे अनुभव त्यांच्यासाठी फक्त आठवणी नव्हत्या, ते पुरावे होते. एका अन्यायी व्यवस्थेविरुद्धचे पुरावे.
या लेखनाच्या भाषेबद्दल काय वाटतं? कारण हे अनुभव आपल्याला इतके थेट भिडतात, त्यात भाषेचाही वाटा असणार.
नक्कीच. बाबासाहेबांची भाषा बघा, अत्यंत साधी आहे, सरळ आहे, संयत आहे. कुठेही अलंकारिक शब्द नाहीत, शब्दांचा फुलोरा नाही, भावनांचा कृत्रिम उद्रेक तर अजिबात नाही.
हो.
ते फक्त जे घडलं ते वस्तुनिष्ठपणे मांडतात. पण ती मांडणी इतकी प्रभावी आहे, इतकी भेदक आहे की ती थेट वाचकाला अनुभवाच्या गाभ्यापर्यंत नेते.
त्यात एक प्रकारची प्रामाणिक ताकद आहे. अतिरिक्त रंगरंगोटी नाही, त्यामुळे सत्य जास्त धारदार वाटतं.
अगदी. आणि दुसरी गोष्ट, हे प्रत्यक्ष अनुभव आहेत. म्हणजे हे काही काल्पनिक नाहीये.
नाही.
हे वाचताना आपण नकळतपणे त्या परिस्थितीत जातो. त्या लहान मुलांची तहान असेल किंवा त्या मोठ्या अधिकाऱ्याची घरासाठीची वणवण असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी होणारा अपमान, हे सगळं वाचकाला जाणवतं, त्याची दाहकता जाणवते. त्यामुळे त्याची परिणामकारकता खूप वाढते. या भाषेची शक्ती तिच्या साधेपणात आणि तिच्या सत्यनिष्ठेत आहे.
आपण सुरुवातीला कोलंबिया युनिव्हर्सिटीचा उल्लेख केला होता, तर या लेखनाचा जागतिक स्तरावर काय संदर्भ आहे? म्हणजे हे फक्त भारतापुरतं आहे की याला काही व्यापक अर्थ आहे?
याला निश्चितच व्यापक जागतिक अर्थ आहे. बघा, जगात वंशभेद आहे, लिंगभेद आहे, असे भेदभावाचे अनेक प्रकार आहेत.
आहेत.
भारतीय जातीव्यवस्था जी आहे ती तिच्या उतरंडीच्या स्वरूपामुळे आणि विशेषतः अस्पृश्यता या संकल्पनेमुळे खूप वेगळी, गुंतागुंतीची आणि तितकीच क्रूर ठरते.
Waiting For A Visa हे जगासमोर एका अशा व्यवस्थेचं उदाहरण ठेवतं जिथे माणसाचा दर्जा जन्मावरून ठरतो आणि त्याला मूलभूत मानवी हक्क नाकारले जातात. हे रेसिझमपेक्षा वेगळं आहे, पण तितकंच भयंकर आहे.
म्हणजे हे केवळ भारतीय समाजाचं विश्लेषण नाही, तर मानवी हक्कांच्या वैश्विक लढ्यातला एक महत्वाचा दस्तऐवज ठरतो.
अगदी. जगभरात जिथे कुठे human rights, equality, social justice, human dignity यावर चर्चा होते, तिथे Waiting For A Visa एक महत्त्वाचा संदर्भ म्हणून पाहिला जातो. कोलंबियासारख्या ठिकाणी याचा अभ्यास होतो, कारण हे लेखन जन्माधारित भेदभावाचं स्वरूप उलगडून दाखवतं. ते वैश्विक मानवी मूल्यांवरचं समानता, स्वातंत्र्य, बंधुता प्रश्नचिन्ह उभं करतं. त्यामुळे हे केवळ भारताच्या एका समस्येचं वर्णन नाही, तर मानवी प्रतिष्ठेवर होणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या हल्ल्याचं एक अत्यंत प्रभावी आणि बोलकं उदाहरण आहे.
खरंच, या दृष्टिकोनातून पाहिल्यावर या लेखनाची उंची अजूनच वाढते. तर या सगळ्या चर्चेचा जर आपण एक सारांश करायचा प्रयत्न केला, तर मुख्य संदेश काय मिळतो आपल्याला? Waiting For A Visa आपल्याला काय शिकवतं?
मला वाटतं सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की हे केवळ एका व्यक्तीचं किंवा एका काळाचं दुःखद कथन नाहीये. हा भारतीय समाजासाठी एक आरसा आहे. तो दाखवून देतो की वरवर बदल झाले असले तरी जातीय मानसिकता किती खोलवर रुजलेली असू शकते आणि तिचे परिणाम किती भयंकर असू शकतात. आणि यातून स्पष्ट संदेश मिळतो की जातीव्यवस्था ही मानवी स्वातंत्र्य, बंधुता आणि समानतेचा पराभव आहे.
आणि म्हणूनच बाबासाहेब पुढे म्हणाले की जोपर्यंत जात आहे तोपर्यंत खरी लोकशाही येऊ शकत नाही, कारण लोकशाहीचा पायाच समता आणि बंधुता आहे.
बरोबर. नेमक्या याच मूल्यांना जातीव्यवस्था नाकारते. हे लेखन वाचताना एकीकडे वेदना होते, संताप येतो, पण दुसरीकडे बाबासाहेबांच्या जिद्दीबद्दल, त्यांच्या ज्ञानाबद्दल आणि त्यांनी या सगळ्यांमधून मार्ग काढत जो लढा उभा केला, केवळ स्वतःसाठी नाही तर कोट्यावधी लोकांसाठी, त्याबद्दल खूप आदर आणि अभिमान वाटतो.
खरंय, या अनुभवांनी त्यांना खच्ची नाही केलं, उलट जास्त लढायला शिकवलं.
हो, आणि यातून धडा हाच मिळतो की अन्याय सहन करत राहणं हा काही पर्याय नाही.
नाही.
समानतेसाठी, न्यायासाठी आणि मानवी प्रतिष्ठेसाठी संघर्ष करणं आवश्यक आहे. आणि हा संघर्ष फक्त त्या काळापुरता नव्हता.
आजही महत्वाचा आहे.
आजही तितकाच महत्वाचा आहे. बाबासाहेबांचा लढा हा केवळ दलितांपुरता नव्हता, तो सगळ्या मानवतेच्या प्रतिष्ठेसाठी होता. कारण जिथे एका समूहाला अमानुष वागणूक मिळते, तिथे संपूर्ण मानवताच हरते.
तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या Waiting For A Visa या अत्यंत महत्त्वाच्या लेखनावर सविस्तर चर्चा केली. त्यातले अनुभव, त्यांचं विश्लेषण, त्याचं साहित्यिक आणि जागतिक महत्त्व आपण समजून घेतलं.
हो, आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करावा असं मला वाटतं.
बाबासाहेबांनी मांडलेले हे अनुभव जरी खूप वर्षांपूर्वीचे असले आणि कायद्याने अस्पृश्यता संपली असली तरी आजही आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला, आपल्या मनात सुद्धा अस्पृश्यतेचे किंवा भेदभावाचे कोणते सूक्ष्म, छुपे किंवा कधीकधी उघड प्रकार शिल्लक आहेत का? आपण नकळत अशा कोणत्या विचारसरणीचा भाग तर होत नाही ना, जी माणसामाणसांत फक्त जन्मामुळे भेद करते?
यावर विचार करायला हवा.
हो, यावर प्रत्येकाने प्रामाणिकपणे विचार करण्याची आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मला वाटतं.